नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, रिक्त जागांचा तपशील आपल्याकडे आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, जलसंपदा विभागातील कनिष्ठ अभियंता, स्थापत्य, यांत्रिकी, विद्युत, गट ब राजपत्रित, शाखा अभियंता यांची महसूल विभागनिहाय रिक्त पदांची 31 डिसेंबर 2023 पर्यंत अखेरची माहिती. म्हणजे ही 31 डिसेंबर 2023 पर्यंतची रिक्त जागा एकूण किती आहे त्या संदर्भातील माहिती आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मंजूर जे पदं आहेत त्यांची संख्या अगोदर दिलेली आहे, त्यानंतर कार्यरत पदे आणि शेवटी दिलेले आहेत ते म्हणजे रिक्त पदे. तर मंजूर पदे जर तुम्ही पाहिलं तर अगोदरच आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्यामध्ये 2786 सरळ सेवेने आणि 928 हे पदोन्नतीने मंजूर झालेली पदे आहेत. एकूण त्यांची संख्या जर आपण पाहिली तर 3714 होते. आणि सरळ सेवेने निव्वळ कनिष्ठ अभियंता कार्यरत जी पदे आहेत ती आहेत सध्या 1444. शाखा अभियंताची जर आपण पाहिली तर 37, 20% पदोन्नतीने नियुक्ती देण्याची सध्या कार्यरत आहेत 487 आणि त्यानंतर आपण जर 5% पदोन्नतीने पाहिलं तर 13 पदे कार्यरत आहेत. जर एकूण आकडेवारी जर आपण पाहिली तर 1981 हे टोटल पदे आहेत. नंतर पहा, सरळ सेवेने रिक्त पदे आपण जर पाहिली तर 1305, पदोन्नतीने पाहिले तर 428 अशी एकूण 1733 रिक्त पदे आहेत. त्यानंतर पहा दुसरं, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, यांत्रिकीमधील सरळ सेवेद्वारे 452, पदोन्नतीने 0 आणि अशा एकूण 452 मंजूर झालेली पदे आहेत. त्यापैकी कार्यरत पदे आहेत 13 सरळ सेवेने. त्यानंतर शाखा अभियंता म्हणजे पदोन्नतीने आहेत 175 आणि 20% 5% 0. इथं जर एकूण पदांचं आपण पाहिलं तर 188, त्यामध्ये सरळ सेवेने 264 आणि एकूण 264 रिक्त पदे आहेत सध्या. तर आपल्याला ही महत्त्वाची हीच आहे फक्त, जी रिक्त पदे किती आहेत, ती मंजूर झालेली किती, सध्या कार्यरत किती आणि रिक्त किती. जर आपण रिक्त पाहिलं, शाखा जर आपण यांत्रिकी पाहिलं तर 264 एकूण रिक्त पदे आहेत. स्थापत्य जर पाहिलं आपण कनिष्ठ अभियंता तर 1733 पदे रिक्त आहेत आणि कनिष्ठ अभियंता विद्युत जर आपण पाहिलं तर 128 अशी एकूण 2125 रिक्त पदे आहेत एकूण. आणि जलसंपदा विभागातील सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांची महसूल विभागनिहाय रिक्त पदांची माहिती जर आपण पाहिली तर आपल्याला सहाय्यक अभियंता श्रेणी 2 मंजूर पदे आहेत 1783, कार्यरत पदे आहेत त्यापैकी फक्त 1092, यामुळे रिक्त झालेली पदं आहेत 691 अशी एकूण 691 जर आपण पाहिली तर सहाय्यक अभियंता आणि इतर जर पाहिली कनिष्ठ अभियंता त्यामध्ये स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत यांची एकूण मिळून 2125 ही टोटल रिक्त पदांची माहिती आहे. तर पहा मित्रांनो, आपण एकूण रिक्त पदे किती आहेत त्या संदर्भातील माहिती पाहिलेली आहे.